शहरातील भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर उपाय म्हणून ऑटो डॉग फीडरच्या उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
सोलापूर शहरातील रस्त्यावरील भटकंती कुत्र्यांच्या समस्येवर उपाययोजना म्हणून ऑटो डॉग फीडरच्या उद्घाटन समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा विशेष कार्यक्रम 25 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता पतंजली शोरूमजवळ डीमार्ट रोड इथं होणार आहे. या कार्यक्रमात रस्त्यावरील कुत्र्यांसाठी अन्न उपलब्ध करून देण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल याबद्दल माहिती दिली जाणार आहे, असं यशवंत राऊत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
सोलापूरमध्ये आपण प्रथमच ऑटो डॉग फीडर बसवतोय. तर त्याच्या मेन इनिशिएटिव्ह का घेतला आहे, कारण की रस्त्यावरती जे भटकंती कुत्रे आहेत त्यांची खूप जास्त आपण त्यांना नुकसान पोहोचवतोय. म्हणजे काही लोक त्यांना मारतायत, त्यांचा अन्न नसल्यामुळे त्यांना जीव म्हणून त्यांचा मृत्यू होतोय. तर ह्या सगळ्यांचा सोसायटीला पण त्रास होतोय, कारण की एखादा जर कुत्रा मेला तर त्याला लवकर कोण उचलत नाही, त्याचा वास येतो, बऱ्याच गोष्टी होतात ॲनिमलबद्दल. तर त्याचा एक इनिशिएटिव्ह असा आहे ऑटो डॉग फीडरचा की त्यांना एक पौष्टिक अन्न मिळेल, जसं की पेडिग्री असेल किंवा जे काही फूड्स आहेत चांगले चांगले डॉगसाठी, ते आपण त्यांना तिथं पुरवतोय. ह्याचा मेन मोटो आम्ही मेमध्ये घेतला होता, पण आता आम्ही सोलापूरमध्ये आज उद्यापासून त्याची सुरुवात करतो.
या पत्रकार परिषदेस राहुल बिराजदार, यशवंत राऊत, सोहम पावले, चेतन पाटील आदींची उपस्थिती होती.